समर्थ. सर्वांनी शांतता राखा. कृपया आपल्या जागेवर शांत बसून घ्या.
श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. अंजोर फाउंडेशन ट्रस्ट व श्री दत्त महाराज त्रिमूर्त शक्तिपीठ गुरुपौर्णिमेनिमित्त कॉर्पोरेशन शाळेतले 300 विद्यार्थ्यांना 1500 अधिक वह्या पुस्तकं वाटप करण्यात येत आहे.
तर आज या ठिकाणी ऐकताय का सगळेजण? शांतता राखा. आज या ठिकाणी ज्या मंदिरात तुम्ही बसलाय त्या मंदिराचं नाव आहे श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तिपीठ. तुम्ही असं मंदिरात कुठे बघितलं नसेल जिथे एकमुखी दत्त महाराज आणि तिन्ही विभूती एकाच चबुतऱ्यावर स्थानापन्न झाले. ही संकल्पना गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांची आहे. हे मंदिर ज्या ट्रस्टच्या अंतर्गत काम करतं ते म्हणजे अंजोर फाउंडेशन ट्रस्ट. त्याचं ब्रीदवाक्यच आहे आध्यात्मिकतेकडून सामाजिकतेकडे. अनेक सामाजिक कार्य त्यांनी केलेली आहेत. आज या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आज आपण तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी पुस्तकं वाटप करणार आहोत, तेही श्री अतुलदादा समर्थ यांच्या हस्ते. मी सौ सुप्रियाताई समर्थ यांना विनंती करते त्यांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दोन मार्गदर्शनाचे शब्द बोलावे.
अँगर.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. मी सौ सुप्रिया अतुल समर्थ. मी स्वतः MA LLB आहे आणि हे माझे यजमान श्री अतुलदादा समर्थ, जे ह्या मूळ मंदिराचे संस्थापक आहेत आणि आमच्या संस्थेचं ब्रीदवाक्यच त्यांनी ठेवलेलं आहे, आध्यात्मिकेकडून सामाजिकतेकडे. आज तुम्हाला अंजोर फाउंडेशन ट्रस्टचे टी शर्ट घातलेले सगळेच दिसतात आहेत. ते जे आमचे सेवक आहेत ते प्रत्येकजण वेल एज्युकेटेड आहे, प्रत्येकजण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, काही MBA झालेले आहे, काही लॉयर आहे, असे सगळे वेल एज्युकेटेड आहे, काही बँकर्स आहेत. तर असे आमच्या संस्थेचा मूळ जो पाया आहे तो जो अतुलदादांनी ठेवलेला आहे, तर याचा मूळ उद्देशच आहे शिक्षण. म्हणून आजचा जो दिवस आहे तो म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा जी पौर्णिमेलाच का येते, तर पौर्णिमा म्हणजे काय, ज्या वेळेला चंद्र हा पूर्ण होतो, याचाच अर्थ त्यावेळेला अवकाशामध्ये प्रकाश दिसतो. म्हणजे गुरुनं दिलेलं ज्ञान, ह्या ज्ञानाचा वापर करून आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडण्यासाठी गुरुपौर्णिमा आणि हाच दिवस जो असतो ज्या वेळेला आपण गुरुला वंदन करतो. तसंच आपल्या गुरु म्हणजे आपली माता म्हणजे सरस्वती माता. त्यामुळे आज गुरुपौर्णिमेच्याच दिवशी अंजूर फाउंडेशन ट्रस्टने आज पुस्तकांचा वही वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे आणि तोही कॉर्पोरेशनच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. आणि हीच गुरुपौर्णिमेसाठी माता सरस्वतीला, स्वामी समर्थ महाराजांना आणि आपल्या दत्तगुरु महाराज, साईनाथ महाराज आणि गजानन महाराजांना ही वंदना ठरेल आपल्या सगळ्यांतर्फे. यामुळे मी आज अतुलदादांच्या हस्ते वह्यांचं वाटप आपण इथे सुरू करणार आहोत. अंजूर फाउंडेशन ट्रस्ट मार्फत आज हा कार्यक्रम आयोजन करण्यात येत आहे. अंजूर फाउंडेशन ट्रस्ट बद्दल मी फक्त 2 मिनिटं आपल्या सगळ्यांना सांगते की अंजूर फाउंडेशन ट्रस्ट ही मुळामध्ये काय करते. तर नुसतंच आध्यात्मिक आपण इथे करत नाही, तर सामाजिक कार्यही इथे केलं जातं. जसं आपण कोरोना काळामध्ये गॅसचं वाटप असेल किंवा कोरोना काळामध्ये पोलीस स्टेशनमध्ये मास्क, सॅनिटायझर याचं वाटप असेल किंवा आताच गेल्या महिन्यामध्ये आपण कॉर्पोरेशन शाळेमध्ये पिंपळे गुरव येथे जी मुलगी प्रथम आली होती तिला 51,000 रुपयाचं पारितोषिक बहाल करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे पिंपळे गुरवच्या कॉर्पोरेशन शाळेमध्ये आपण पुस्तकांचं वाटप, शैक्षणिक त्यांना काही सामग्री हव्या होत्या तेही वाटप आपण केलेलं आहे. तसंच कोरोना काळामध्ये सांगलीतल्या एका विद्यालयामध्ये जे काही स्टुडंट होते, ज्या मुली होत्या, त्यांचे वडिलांचा मृत्यू झाला होता, अशा मुलींचंही आपण एज्युकेशनसाठी फी आपण भरलेली आहे. तर अंजूर फाउंडेशन सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की हे सामाजिक कार्य करते आहे, जे शैक्षणिक कार्य आहे. जसंच याचा मूळ पाया आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे भारताचे शिल्पकार आहे आणि ज्यांनी संविधान लिहिलेलं आहे. आज त्या संविधानामुळे आपण प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी शिक्षण घेत आहे आणि आज मुलींसाठी मोफत शिक्षणही आहे, ते केवळ या संविधानामुळे. किंवा लग्नानंतर बाई गरोदर झाली त्यावेळेला तिला गर्भावस्थेमध्येही सुट्टी जाहीर केली, ती फक्त ह्या संविधानामुळे. स्त्रीला हक्क मिळाला तो संविधानामुळे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच सांगतात की शिक्षण घ्या, शिक्षण घ्या आणि संघटित व्हा. जर तुम्ही शिक्षण नाही घेतलं तर कोणाकडे लाचारी करावी लागेल, ती वेळ नका येऊ देऊ. आज शिक्षण घ्या. आज आपल्या आई वडिलांनी आपल्याला एवढं एज्युकेशन देत आहे, शिक्षण घेत आहे, तर त्याचं चीज करा. हीच वेळ आहे जी तुम्हाला तुमचं आज करिअर पुढे नेण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे आपल्या आई वडिलांचं स्वप्न आपण पूर्ण करणार आहोत. माझंही एज्युकेशन ही मराठी माध्यमातून झालेलं आहे, पण आज माझीही ओळख एक सामाजिक सेविका आणि मी स्वतः एक ॲस्ट्रॉलॉजर आणि ॲडव्हान्स वास्तुशास्त्र तज्ज्ञ आहे. या प्रत्येक गोष्टीमागे माझे यजमान श्री अतुलदादा समर्थ यांचा फार मोलाचा वाटा आहे. कारण का माझ्या आयुष्यातला गुरुही मी त्यांनाच समजते. की म्हणतात ना, एखादा दगड असेल किंवा एखादा साधा स्टोन असेल तर त्याला पैलू पाडण्याचं काम अतुलदादा समर्थ करतात. इथे येणारा प्रत्येक जो आमचा सेवक आहे, प्रत्येक संस्थेचा सभासद आहे, तो का जुळलाय? कारण का केवळ दादांच्या मार्गदर्शनामुळे. त्यामुळे मला स्वतःला अभिमान आहे की मी त्यांची पत्नी आहे आणि त्यामुळे मी आज इथे बोलते आहे. म्हणूनच मला सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना की ही वेळ तुमच्याही आयुष्यात खूप चांगली यावी. तुम्ही खूप परिश्रम घ्या आणि चांगलं एज्युकेशन घ्या आणि पुढे तुमचं भवितव्य ठरेल अशा पद्धतीने आज आपल्याला म्हणून आपण इथे वह्यांचं वाटप करतो आहोत. केवळ स्वामी समर्थ महाराज समर्थ आणि श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तिपीठ यांच्यामार्फत आज आपण इथे हे कार्यक्रम घेतो आहे. आणि अंजोर फाउंडेशन ही या मंदिराची मूळ ट्रस्ट आहे. ट्रस्ट म्हणजेच विश्वास. या विश्वासावरच आपण आज सगळे एकत्र जमलेलो आहोत. तर नक्कीच तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मी प्रत्येकाला शुभेच्छा देऊ इच्छिते की तुम्ही असेच पुढे जा, प्रगती करा आणि यश संपादन करा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई तुमच्या या मौल्यवान शब्दांबद्दल. आज आपण पुस्तक वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी गुरुवारी अतुलदादांना विनंती करते की त्यांच्या हस्ते पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आपण सुरू करूया. सर्व विद्यार्थ्यांनी लाईनीत यावे.
थांबा ना, हे पाणी टप टप पडतंय.
कृपया सर्वांनी शांतता राखावी.
इतरांनी शांतता राखून प्लीज.
डिसिप्लिन, डिसिप्लिन, मी आधीच सांगितलं, डिसिप्लिन मध्ये शांतता, शांतता. पुढच्या 5 ते 10 मिनिटात सगळं होईल. ताई, डिसिप्लिन, शांतता. स्कूलमध्ये आहात ना, डिसिप्लिन. Thank you.
तुम्ही सगळे का उठलात? बसून घ्या ना. त्यांचं झालं.
फक्त आवाज नका करू यार, 5 मिनिटात करू आपण, पटकन पटकन घ्यायचं.
पुस्तक घेतल्यावर सगळ्यांनी स्नॅक्स पण घेऊन जायचंय. स्नॅक्सचं पण नियोजन केलेलं आहे, न विसरता. सगळ्या विद्यार्थ्यांनी इथे लक्षात घ्या, पुस्तक घेतल्यावर सगळ्यांनी स्नॅक्सचं कलेक्शन घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. मी रितेश दादांना विनंती करते, त्यांच्या हस्ते काही विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप होऊ द्या.
सर्व विद्यार्थ्यांनी शांतता राखावी, प्रत्येकाला मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी पावसामध्ये उभे आहेत त्यांनी कृपया आतमध्ये यावे, कारण का पावसात भिजल्यानंतर परत व्हायरल इन्फेक्शन होईल, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
एक 5 मिनिटं शांतता नाही राहू शकत? शांतता ठेवा. मी कृपया सचिन मांडवकर सरांना विनंती करते, तुम्ही तुमच्या हस्ते काही विद्यार्थ्यांना ना पुस्तक वाटप करावे. प्लीज सगळ्यांनी शांत बसा, एक 5 मिनिटं शांतता बसा.
सर्व स्टुडंटला रिक्वेस्ट आहे, 5 ते 10 मिनिटात सगळ्यांना पुस्तकं मिळतील. कृपया शांत बसा. ताईंचाही नंबर होत आहे, तुमचाही नंबर होत आहे. एक 5 ते 10 मिनिटात सगळे फ्री होतील. दादा, दादा, थोडंसं शांती. दादा, शांत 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 शांत.
मी चेतन मठपती सरांना विनंती करते, त्यांनी काही विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करावे.
तिकडे उभा राहा पटकन, तुझं नाव घेतलं की जा, आधीच सांगितलं यार.
हे चेतन मठपती सर आपल्या संस्थेचे ॲडव्होकेट आहेत.
माईक घेऊन सांगायचं, हा कार्यक्रम तुम्हाला SWAMI SANKET live दिसत आहे युट्यूबला. जा पटकन, जा पटकन.
मी या संस्थेचे दुसरे जे आहेत कार्यकारी ते वृषभ गायकवाड, हेही आपल्या संस्थेचे ॲडव्होकेट आता नवीनच झालेले आहेत.
आपलं नाव म्हणतो फटाफट.
ह्याच वर्षी हे उत्तीर्ण झालेले आहे. LLB ही डिग्री त्यांनी पासआउट केलेली आहे. ह्या आपल्या संस्थेच्या संस्कृती गायकवाड आहे, ज्या फॅशन डिझायनिंगमध्ये आत्ताच यांनी MBA degree घेतलेली आहे. तर आपण सगळे उभे आहेत तर एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया का, कारण का ही प्रोत्साहन आपल्याला मिळणार आहे. आज ह्या जागी ह्या उभ्या आहेत तर कदाचित उद्या तुम्हीही उभ्या असणार आहात. हे आपल्या संस्थेचे रवी पुजारी आहे. हे स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये हे कार्यरत आहेत.
रंग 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 रंग. अरे बुक्स, सॉरी सर, हात बुक्स देऊन दे रे. बुक्स बुक्स हे जा जा जा.
मयुरी दादा बोलत होते, आधीच लिमिट सांगितलं फास्ट आणि रिपीट झालं तरी चालेल. ते प्रसाद प्रसाद प्रसाद
हे आपल्या संस्थेचे मल्हार साळवी आहे, जे स्वतः मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहे. मी सगळ्यांना यांचे प्रत्येकाचं इंट्रोडक्शन का देत आहे, कारण तुम्हाला स्फूर्ती मिळायला पाहिजे की आपणही यांच्यासारखं काहीतरी व्हावं, यासाठी की मंदिरामधले प्रत्येक सभासद हे एक उच्चभ्रू शिक्षित अशी व्यक्ती आहे.
प्रिय स्टुडंट, हा आपला आता जो इव्हेंट चालू आहे हा आपल्याला SWAMI SANKET यूट्यूब चॅनल आणि SWAMI SANKET फेसबुक चॅनल या पेजवरती पण लाईव्ह दिसेल. ओके, आणि आपण तो पुढे आपल्या मित्रांना शेअर करू शकतो.
ह्या ज्या मगापासून माईकवर तुम्हाला सूचना देत आहेत त्या म्हणजे मयुरी सावंत. ह्या स्वतः सॉफ्टवेअर आहेत, पण आज त्या फ्रेंच या विषय एल्प्रो इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकवत आहे. तर आज एका शिक्षिकेसाठी आपण टाळ्यांचा गजर नक्कीच करावा, कारण का आज गुरुपौर्णिमा आहे, तर प्रत्येक गुरुसाठी आज ही महत्वाची भूमिका असेल. ह्या आपल्या संस्थेच्या गायत्री मॅडम आहेत. ह्या स्वतः घर सांभाळून उर्वरित शिक्षण कंप्लीट करत आहे. आज त्यांची दोन्हीही मुलं, छोटी मुलगी 10वी पास आउट होऊन चांगल्या मार्काने ती आज वाडिया कॉलेजला तिने ऍडमिशन घेतलंय, तर मुलाने कम्प्युटर सायन्सला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि त्या स्वतः व्यवसाय करतात. हे संस्थेचे दुसरे सभासद म्हणजे प्रसाद ओगले. हे स्वतः कम्प्युटर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण यांचा स्वतःचा इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय आहे. हे संस्थेचे दुसरे सभासद आहे श्रेया श्रीराम. हे स्वतः कम्प्युटर सॉफ्टवेअर इंजिनियर असूनही आज स्वतः मोठे व्यावसायिक आहेत. यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. यांचं प्रत्येक प्रोडक्ट हे डीमार्टच्या सगळ्या आउटलेटला असतं बावर्ची म्हणून. तर हे एक चांगले व्यावसायिक आहेत. दादांच्याच मार्गदर्शनाखाली आज त्यांचा प्रत्येक सेवक घडलेला आहे.
रवी रवी मागे बघ ना, मागे लाईन कर, लाईन कर.
हे आपल्या संस्थेचे दुसरे सभासद आहेत जे विवेक जगताप, जे CA consultant आहेत. या आमच्या संस्थेच्या दीपाली मॅडम आहेत, दीपाली सावंत. या स्वतः एक गृहिणी असून एक व्यावसायिकही आहे. ह्या शुभांगी मठपती आहेत, ज्यांचे यजमान ॲडव्होकेट आहे आणि ह्या स्वतः संस्थेशी जुळल्यानंतर यांनी बी.फार्म कंप्लीट केलेला आहे घर सांभाळून. तर अशा एका महिलेसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. या मिसेस श्वेता पुजारी आहे. ह्या स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. याही घर सांभाळून जॉब करतात. हे आमच्या संस्थेचे तावरे सर आहेत, जे संस्थेमध्ये सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सहाय्य करत असतात. ह्या काकांसाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजेत. ज्या सकाळ असो रात्र असो काका नेहमी तत्पर असतात. प्रत्येकाच्या हाकेला धावायला काका तयार असतात.
ओंकार दादा, ओंकार दादा.
हे आमच्या संस्थेचे आहे ओमकार नाईक. हे स्वतः इंजिनियर आहे आणि स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी यांची पुणे, गोवा या ठिकाणी चालते. आणि यांच्या सौ ज्या आहेत त्या जापनीजच्या टीचर आहेत, ज्या कॉलेजमध्ये शिकवतात, पण आज थोडंसं व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे त्या येऊ शकलेल्या नाही आहेत. मी प्रत्येकाची माहिती याच्यासाठी सगळ्यांना देते की ह्या संस्थेचा प्रत्येक सेवक, प्रत्येक सभासद हा उच्च शिक्षक आहे. त्यामुळे आपलं प्रत्येकाचं ब्रीदवाक्य शिक्षण आहे. शिका आणि संघटित व्हा, तेव्हाच आपण देशामध्ये बदल घडवू शकतो.
स्नॅक्स कुठे ठेवला?
हे आमच्या संस्थेचे सगळ्यात जुने कार्यरत सभासद आहेत कौस्तुभ पोटे. हे स्वतः हेही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, हेही एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहे. हे काका आहेत, हे जे मी आता मगाशीच तुम्हाला इंट्रोडक्शन करून दिलं होतं, ॲडव्होकेट चेतन मठपती त्यांचे वडील. हे काका लातूरवरून खास गुरुपौर्णिमेसाठी आलेले आहे. तर ह्या काकांसाठी टाळ्या व्हायला पाहिजे सगळ्यांच्या, कारण का फक्त गुरुपौर्णिमेसाठी. तर तुम्हाला याच्यावरूनच कळत असेल की गुरुचं महत्व किती असतं आजच्या दिवसासाठी, आणि त्याला भेटणं आणि नमस्कार करणं ही सगळ्यात मोठी वंदना ठरते.
चांगलं देतात तिकडे, तुला तू देते ना. त्याच्यासोबतच पिशवीत जाऊन चाललं. तिने आणलं ना गायत्रीने. हा, दिसली ना मला. संपायला आलं, संपायला आलं. खुशावर राहायला. नाही, झालं झालं झालं.
हे जे माझ्या हाताला झालंय ना, आता वन ऑफ the reason आहे हा मोबाईल. डाव्या हातात पकडू नको जास्त, चेंज करत राहा. मोबाईल हेवी आहे ना, माझं मेजर रिझन झालं. लिगामेंटला इंजुरी झाली आणि त्याच्यात मी गाडीवरती पण मला जर्क बसली. पण मेजर कारण हे, मला सुरुवात ह्याच्याने झाली.
मॅडम, चप्पल पण घालणार.
अरे फॉर्म नसलेले पण होते ना पोरं, कुठे गेले? गेले का बिचारे?